सध्या सगळीकडे छावा सिनेमाच्या टीजरची जोरदार चर्चा होताना पाहायला मिळत आहे. या सिनेमाचा टीजर प्रदर्शित झाल्यानंतर लाखो करोडो रसिकांनी सोशल मीडियावर कमेंटचा अक्षरशः पाऊस पाडला आहे. यामध्ये प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता vicky kaushal हा छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत दिसत आहे. हा इतका अप्रतिम टीजर आहे की यातील विकी कौशलचा लुक आणि अभिनय पाहून चाहत्यांनी देखील त्याला पसंती दिली आहे. पण या टीजरची एवढी हवा का आहे? या सिनेमात vicky kaushal व्यतिरिक्त आणखीन कोणत्या कलाकारांचा सहभाग असणार आहे? तसंच छावा हा सिनेमा नेमका कधी रिलीज होणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या तीन चार मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मराठी असो की हिंदी, सध्या सगळीकडेच ऐतिहासिक सिनेमांची चलती आहे. छावा या सिनेमातसुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास दाखवला जाणार असल्याने फक्त महाराष्ट्रातीलच नाही तर सबंध देशभरातील सिनेरसिक हा सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला माहीत आहे. त्याचबरोबर स्वराज्याचं धाकलं धनी अर्थात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास देखील अनेकांना माहीत आहे. परंतु ज्यांना माहीत नाही त्यांना या सिनेमाच्या माध्यमातून तो नक्कीच माहीत होईल. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा शौर्याने भरलेला आहे. शेकडो वर्षे झाली पण आजही त्यांचा इतिहास वाचताना अंगावर शहारे येतात. हा सिनेमा जेव्हा रिलीज होईल तेव्हा पहिल्यांदाच हा इतिहास पाहणाऱ्या व्यक्तीच्या अंगावर सुद्धा काटा आल्याशिवाय राहणार नाही. खरं तर कोणत्याही सिनेमाचा टीजर हा सर्वप्रथम यूट्यूबवर रिलीज करण्यात येतो, पण कदाचित छावा हा पहिलाच टीजर असावा ज्याची पहिली झलक थिएटरमध्ये रिलीज करण्यात आली आहे. त्यानंतर अगदी काही वेळातच तो सगळीकडे पसरला. सोशल मीडियावर त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि जेव्हा तो यूट्यूबवर आला तेव्हा हा प्रतिसाद आणखीन कैक पटीने वाढला. या टीजरमधील विकी कौशलचा जबरदस्त लुक चाहत्यांच्या पसंतीस उतरला आहे. डोळ्यात अंगार, नजरेत धार आणि लढाई करताना विकी कौशलचा रुद्रावतार छावा या टीजरमध्ये पाहायला मिळत आहे. एकूणच विकी कौशलने त्याच्या लुकने सर्वांनाच प्रभावित केला असून हा टीजर प्रेक्षकांच्या अंगावर काटा आणतो. जबरदस्त संवादाने या टीजरची सुरुवात होते आणि शिवगर्जना होत असताना हा टीजर संपतो. विकी कौशलच्या लुकनंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिज्युअल. या टीजरमध्ये जे व्हिज्युअल दाखवण्यात आले आहेत ते पाहून अक्षरशः थक्क व्हायला होतं. शिवाय छत्रपती संभाजी महाराजावर हिंदीमध्ये पहिल्यांदाच एवढा बिग बजेट सिनेमा बनवला जात असल्याने प्रेक्षकांमध्ये या चित्रपटाविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. त्याचबरोबर आत्तापासूनच या सिनेमाचं जोरदार प्रमोशन सुरू आहे आणि सोशल मीडियावर सुद्धा छावा टीजरला उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. म्हणून सध्या सगळीकडेच छावा टीजरची हवा आहे. लक्ष्मण उतेकर या मराठमोळ्या दिग्दर्शकाने छावा या सिनेमाचं दिग्दर्शन केलं आहे, तर ऑस्कर विजेते संगीतकार ए आर रेहमान यांनी या चित्रपटाला संगीत दिलं आहे. vicky kaushal सोबतच या सिनेमामध्ये अभिनेत्री Rashmika Mandanna ही महाराणी येसुबाईच्या भूमिकेत दिसणार आहे. तसंच akshay khannaने सुद्धा बऱ्याच गॅपनंतर पुन्हा एकदा या सिनेमाच्या निमित्ताने पदार्पण केलं आहे. तो या सिनेमामध्ये औरंगजेबाच्या भूमिकेत आहे. शिवाय यात मराठी कलाकार संतोष जुवेकर आणि इतरही मराठी कलाकारांचा भरणा असणार आहे.
येत्या सहा डिसेंबर रोजी छावा हा चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. तर तुम्ही हा चित्रपट पाहण्यासाठी किती उत्सुक आहात ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.